नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं पीक आजारी आहे का? कीड, रोग आणि अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पीक मरते का? तर आता काळजी नको, कारण आता तुमच्याकडे आहे Plantix App, तुमचं डिजिटल शेती सहाय्यक. Plantix App हे एक मोफत मोबाईल ॲप आहे जे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या आरोग्याची तपासणी आणि निदान करण्यात मदत करतं. फक्त तुमच्या पिकाचा फोटो काढा आणि ॲप तुम्हाला लगेच सांगेल पिकाला कोणता रोग आहे, कोणती कीड लागली आहे किंवा कोणती अन्नद्रव्याची कमतरता आहे. Plantix App तुम्हाला फक्त समस्या सांगत नाही, तर योग्य उपाय देखील सुचवतं. कोणती फवारणी करावी, कोणतं खत वापरावीत आणि कशा प्रकारे त्याचा उपयोग करावा. यात पीक सल्लासुद्धा आपल्याला मिळतो. म्हणजे शेती निर्णय होतात अधिक अचूक आणि फायदेशीर. आज भरपूर शेतकरी Plantix App वापरत आहेत आणि त्यांना मिळतोय त्यांच्या या प्लांटिक्सच्या मदतीने उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ. तर शेतकरी बंधूंनो, आपणही Plantix App कसे कार्य करते ते याच्यामध्ये आता बघूया. तर Plantix App open केल्यानंतर टेक पिक्चर या ठिकाणी क्लिक करायचे व आपल्याला आपल्या पिकाचा तेथे फोटो घ्यायचा. हे बघा, या सोयाबीन पिकाचा आपण फोटो घेतल्यानंतर आता इथे जो रोग आहे, कीड आहे, हे डिटेक्ट केलेलं आहे. आणि बघा, याच्यावरती यांनी आपण जो फोटो घेतला हा पिवळा मोझेक, यांनी दाखवला की पिवळा मोझेक हा इथे प्रादुर्भाव झालेला आहे पिवळा मोझेकचा. तर हे बघा, आता अजून एक आपण याचा फोटो काढला. आता हा कशाचा प्रादुर्भाव आहे ते आपण बघूया. तर याने सर्च केलेलं आहे आणि याच्यामध्ये तणनाशकामुळे पाळं जळले, जर असे पानं जर आपले जळाले दिसत असेल, कंपेअर करून बघायचे की नक्की सेम आहे का, तर हा प्रादुर्भाव आहे तणनाशकामुळे किंवा आपला जो काही खताचा मात्रा वगैरे फवारणी जास्त झाली असेल त्याच्यामुळे असा प्रादुर्भाव होतो. तर हे कशामुळे झाले, का झाले, ही सर्व इथे माहिती इथे आपल्याला देत आहे. त्यानंतर याच्यावरती ऑर्गॅनिक कंट्रोल किंवा केमिकल कंट्रोल कशा प्रकारे करता येईल कोणत्या कीट रोगासाठी, त्याही प्रकारच्या ॲपमध्ये आपल्याला माहिती इथे मिळून जाते. तसेच याच्यामध्ये बघा, कोणत्या कोणत्या पिकावरती सेम या प्रकारचा कीड, रोग किंवा जी काही समस्या असेल पिकाची ती येते, त्याबद्दल पण या ॲपमध्ये व्यवस्थित सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे हे ॲप व्यवस्थित आपल्याला ॲक्युरेट अशी माहिती देतं. शेतकरी मित्रांनो, आपण हे ॲप डाउनलोड करून आपण स्वतः आपल्या शेताचे निदान करावे व त्यानुसारच आपण काय आपल्या पिकाला निविष्ठा लागते ते आपण ठरवून, आपण समजून घेऊन आपल्या पिकाला ती निविष्ठा द्यावी. आता याच्यामध्ये आपण अजून एक फोटो याच्यामध्ये घेऊया की नक्की निदान अजून कसे करते. आता बघा, इथे हे जे पीक आहे आपलं, या पिकाचा आपण इथे आता फोटो काढूया. तर आता बघा, इथे पानं कुरतडलेले दिसत आहे, ते खाल्लेले दिसत आहे. आता याचं निदान करून सांगते की हे कशाचा प्रादुर्भाव आहे. तर हे बघा, पानं खाणारे अळीचा अटॅक इथे दाखवलेला आहे तुम्हाला. बघा, असे पानं खाल्लेले आहे म्हणजे अळीचा अटॅक आहे. तर आपण यांनी सांगितलं कशामुळे झाला, इथे प्रादुर्भाव कसा झाला, ते सिम्पटम्स काय आहेत हे आपल्याला सांगतो.
याचे सिम्पटम्स आणि आपल्या शेतातील जे आपण फोटो घेतला किंवा जे शेतातील पीक आहे ते सिम्पटम्स जर सेम असतील तर आपण याचा जो रोग आहे तो कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती कोणते कोणते तुम्ही प्रोडक्ट वापरू शकता, कोणत्या कोणता रासायनिक किंवा कोणते कोणते ऑर्गॅनिक तुम्हाला याला कंट्रोल करण्यासाठी वापरता येईल त्याबद्दलची इथे माहिती तुम्हाला मिळून जाते. तर अशा प्रकारे एक चांगला एक ॲप आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वांनी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करावे. केव्हाही आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर आपल्याला एखादा काही झाड आपल्याला दिसलं असेल, त्याचं आपल्याला काही अन्नद्रव्याची कमतरता दिसली असेल किंवा कीड असेल, रोग असेल किंवा इतर काहीही समस्या असेल, आपल्याला त्याचं निदान जर माहिती कन्फर्म होत नसेल तर या ॲपच्या आधारे आपण त्याचे निदान ओळखू शकतो व त्यानुसार आपण दुकानामध्ये गेल्यानंतर कृषी निविष्ठा खरेदी करायला गेल्यानंतर आपण कृषी निविष्ठा खरेदी करताना सांगू शकतो की आपल्याला असा असा पिकावरती कीड, रोग, अन्नद्रव्य कायची कमतरता आहे, सर्व काही आपण माहिती सांगू शकतो. त्यानुसार आपण त्याची निविष्ठा आपल्याला खरेदी करता येईल व जसे डॉक्टर तपासणी करतो पेशंटची आणि निदान जर एकदा तुम्हाला लागलं आहे की त्याला नक्की काय झालं आहे तर तुम्ही योग्य प्रकारची अशी त्याच्यावर औषधी वापरू शकता, चांगल्या प्रकारे रिझल्ट त्याच्यापासून भेटू शकतो. तर आता बघा, हे सोयाबीनचं पीक आहे, व्यवस्थित दिसले तर काहीच आपल्याला याच्यावरती प्रादुर्भाव दिसत नाही, तरी बघा यांनी डायग्नोज केलेला आहे आणि नत्राची कमतरता म्हणजे बघा थोडेसे पानं हिरवी न राहता थोडेसे अन्नद्रव्याची कमतरता दाखवते. तर अन्नद्रव्याची कमतरतेसाठी त्याने लक्षणे सांगितले की लक्षणे काय कसे असायला पाहिजे. तर अशा प्रकारे सर्व माहिती आपल्या पिकाची आपला पिकाचा डॉक्टर म्हणून हे ॲप एक काम करते. हे ॲप जे आहे हे AI generated app आहे. चांगल्या प्रकारे जे आता टेक्नॉलॉजी यूज करत आहे तर याच्या बेसवर आपल्याला पूर्ण माहिती देते. या ॲपचा वापर मी 2-3 वर्षापासून करत आहे शेतकरी बंधूंनो. खरंच हे ॲप खूप चांगलं आहे, तुम्हाला हे ॲप वापरावे, चांगले चांगली माहिती देते. ॲक्युरसी जवळपास याची 90% ते 95% ॲक्युरसी आहे आणि रिकमेंडेशन पण आहे, व्यवस्थित देते, चुकीची माहिती आपल्याला देत नाही, जेणेकरून आपण याच्या बेसिसवर कृषी निविष्ठा खरेदी करताना आपण योग्य कृषी निविष्ठा खरेदी करू शकतो व आपल्या रासायनिक निविष्ठावर होणारा अतिरिक्त खर्च आहे तो आपण याद्वारे बचत करू शकतो. तर अशा प्रकारे हे एक चांगलं ॲप आहे. या ॲपद्वारे आपण शेताचे पूर्ण निदान करू शकतो, आपल्या पिकाला काय अडचण आहे काय नाही ते समजू शकतो. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, सर्वांनी Plantix हे ॲप प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन Plantix सर्च करून हे Plantix app download आपल्या मोबाईलवरती करून घ्यावं व एक वेळेस आपल्या याचा प्लांटिक्सचा वापर करून उपयोग करून बघावा, आपल्याला काय रिझल्ट येतो ते आपण नक्की बघावा शेतकरी बंधूंनो. आणि वेगवेगळे पीक आहे जे आपल्या भागात जे पीक होतं त्या पिकाबद्दल आपल्याला माहिती सांगते. फळपीक असो, भाजीपाला पीक असो, कोणत्याही पिकाबद्दलची माहिती याच्याद्वारे आपल्याला मिळू शकते व्यवस्थित. आपल्याला जास्त कोणाला विचारायची गरज नाही पडत. तर अशा प्रकारे हे ॲप काम करते. तर आपण हे मोबाईल ॲप डाउनलोड करावे व याचा काय रिझल्ट येते तो बघावा. धन्यवाद.